राज्यातल्या दंगली मविआ घडवते, शिवसेना आमदार संजय शिरसाट यांचा दावा. आदित्यच वरळीत काही खरं नाही, जय महाराष्ट्राच्या मुलाखतीत बोलले संजय शिरसाट. योजना बंद पाडण्यासाठी विरोधकांनी खोटे अर्ज भरले, योजना बंद पाडण्याचे विरोधकांचे प्रयत्न फसले, उपमुख्यमंत्री फडणवीसांचा विरोधकांवर हल्लाबोल. ती भेट टाळता आली असती का? मुख्यमंत्री आणि रामगिरींच्या भेटीचा वाद, ती भेट पूर्वनियोजित, शिवसेनेचे विरोधकांना प्रत्युत्तर. रामगिरी महाराज समर्थक श्रीरामपुरात एकवटले, मुसलमानांच्या निषेधानंतर रामगिरी समर्थक रस्त्यावर, श्रीरामपूर पुणतांबा रस्त्यावर रोखला. दंगलीला कारणीभूत असलेल्यांवर कारवाई करणार, नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांचा इशारा. कोलकातामधील महिला डॉक्टरच्या हत्येचे महाराष्ट्रात पडसाद, राज्यात अनेक ठिकाणी निषेध आणि बंद. कपिल पाटलांनी घेतली राज यांची भेट, विधानसभा निवडणुकीमुळे चर्चांना उधाण. पूजा खेडकर सुनावणीसाठी पुन्हा गैरहजर, दोन दिवसात चौकशीसाठी हजर राहण्याची नोटीस.